महाराष्ट्रात नवीन 21 जिल्ह्यांची निर्मिती, 26 जानेवारीला अधिकृत घोषणा होण्याची शक्यता. महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी 21 नवीन जिल्ह्याची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या 35 जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार आहेत. येत्या 26 जानेवारी 2025 रोजी या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. चला तर पाहूयात नवीन जिल्ह्यांची प्रस्तावित यादी आणि विभाजन. महाराष्ट्र सरकारकडे प्रस्तावित जिल्ह्यांच्या यादीत जी नावे आहेत त्यानुसार संभावितपणे जळगाव जिल्ह्यात असलेला भुसावळ हा तालुका आता भुसावळ जिल्हा म्हणून घोषित होणार आहे. लातूर जिल्ह्यात असलेला उदगीर तालुका आता उदगीर जिल्हा म्हणून घोषित होणार आहे. आता उदगीर जिल्हा म्हणून अस्तित्वात येत आहे. तर बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई हा तालुका आता नवीन जिल्हा होणार आहे. मराठवाड्यातीलच जिल्हा नांदेडमध्ये तालुका असलेला किनवट आता किनवट जिल्हा होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात हे नवीन जिल्हे लवकरच अस्तित्वात येणार. बारामती हा नवीन जिल्हा होत आहे. लवकरच बारामतीचे नवीन जिल्हा म्हणून घोषित होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात 2 तालुके आता नवीन जिल्हे होणार आहेत. नाशिकमधील मालेगाव तालुका आता मालेगाव जिल्हा म्हणून अस्तित्वात येणार आहे. तर नाशिकमधीलच कळवण तालुका आता कळवण जिल्हा होत आहे. पश्चिम महाराष्ट्रात असलेले 3 जिल्हे सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यातील काही तालुक्यांना जोडून आता माणदेश या नावाने नवीन असा जिल्हा बनणार आहे. कोकण भागात असलेला आणि मुंबई नजीकच्या ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन या भागात आता 3 नवीन जिल्हे अस्तित्वात येणार आहेत. पालघर जिल्ह्यातून आता जव्हार तालुका हा नवीन जिल्हा म्हणून घोषित होणार आहे. तर कोकण भागातील रत्नागिरी भागात असलेला मंडणगड हा नवीन जिल्हा होत आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुका आता महाड जिल्हा म्हणून घोषित होण्याची शक्यता आहे. ठाणेमधील तालुका असलेला mira bhayandar आता mira bhayandar जिल्हा होणार आहे. तर ठाणे जिल्ह्यात तालुका असलेला कल्याण हा आता नवीन जिल्हा होत आहे. बुलढाणा जिल्ह्यात असलेला खामगाव तालुका आता खामगाव जिल्हा म्हणून घोषित होणार आहे. अहमदनगर जिल्ह्याला विभाजित करून यातून 3 नवीन जिल्हे अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. यात अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी तालुका नवीन जिल्हा होत आहे. या भागातील श्रीरामपूर तालुक्याला नवीन जिल्हा म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्यात असलेला जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका पुसद हा आता नवीन जिल्हा होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्याला या जिल्ह्यापासून विभाजित करण्यात येणार आहे. नवीन जिल्हा म्हणून अचलपूर जिल्हा अस्तित्वात येणार आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुका हा आता साकोली जिल्हा होत आहे. तर महाराष्ट्रातील दुर्गम भाग असलेला गडचिरोली जिल्ह्यातील तालुका असलेला अहेरीला अहिरे हा जिल्हा म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव आहे. महाराष्ट्रातील या सर्व 21 नवीन जिल्ह्याचे प्रस्ताव सरकारकडे आहे. यावर लवकरच सरकारची मंजुरी मिळून 26 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील या नवीन जिल्ह्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.